समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS. Dnyanoba Mauli Tukaram Ramakrishna Hari Pundalika Vardev हरीचा जय जयकार करत खटाव तालुक्यातील वाकेश्वर येथील विठ्ठल प्रासादिक भजनी मंडळ दिंडीचे गुरुवारी सकाळी मोठ्या उत्साहात पंढरपूरकडे प्रस्थान झालं. भजनी मंडळ सदस्यांसह गावातील महिला आणि आबालवृद्ध मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. दिंडी सोहळा वडूज बाजारपेठेत आल्यानंतर दिंडीतील महिलांनी एकनाथ महाराजांची गवळण सादर करून उपस्थितांना मंत्रमुग्ध केलं. या दिंडीचा पहिला मुक्काम मांडवे येथे होणार आहे. त्यानंतर दररोज ठराविक अंतर चालून वारकरी अनुक्रमे गोंदवले, पळशी, म्हसवड, धुळदेव, पिलीव, सुळेवाडी, कुसमुड, तांदुळवाडी, जैनवाडी, गादेगाव, इसबावी, वाखरी मार्गे आषाढी एकादशी अगोदर पंढरपूरमध्ये रवाना होणार आहे. मुक्कामाच्या ठिकाणी हरिभक्त पारायण हेमंत गोडसे वडूज, कमलाकर बहादुले निमसोड, वैभव महाराज नाशिक, ओम महाराज निकुंभ, गणेश महाराज थोरवेवाडी, आकाश उगळे नाशिक, रवींद्र फडतरे, विलास फडतरे वाकेश्वर यांची कीर्तने होणार आहेत. मुक्कामाच्या ठिकाणी उदार अन्नदात्यामार्फत भोजन व्यवस्था करण्यात आली आहे. दरम्यान मायणी येथील परमपूज्य यशवंत बाबा देवस्थानच्या दिंडीचेही पंढरपूरकडे मोठ्या उत्साहात प्रस्थान झाले. प्रस्थान समयी वारकरी तसेच उपस्थित भाविक भक्तांनी टाळ मृदुंगाचा गजर करीत विठ्ठलाचा धावा केला.
तुकाराम.
ज्ञानबा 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 तुकाराम.
Yerala न्यूजसाठी प्रतिनिधी सूरज भांडवलकर, मंगेश भिसे, वाकेश्वर, मायणी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.